तर नमस्कार मित्रांनो, तर जे रेशीम शेती करत आहे किंवा ज्याला करायची आहे त्यांच्यासाठी आपल्याकडे दोन रॅक आहेत आणि चंद्रिकाचे तीन बंडल आहेत. ह्या आपल्या दोन रॅक विक्रीसाठी आहेत आणि दोन्ही रॅक खोल फिटिंगच्या आहेत व त्या पाच बाय वीसच्या आहेत व हे पाच कप्पे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि हा एक पाच. एकदम क्वालिटीच्या रॅक आहेत आणि वाकत ते काही नाही, एकदम निबार. आपण उभा जरी राहिलो तरी काही होत नाही. हे पहा, असं आपण विणलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक फॉलो करा आणि ज्यांना तुमचे मित्र कोणी असतील त्यांना खरेदी करायचे असेल तर त्यांना नक्की शेअर करा. पहा क्वालिटी. धन्यवाद. गाव चकलांबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट छप्पन पंचवीस बारा या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.